हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळी इथं सासूबाई आणि आई दोघी जण बसल्यात रात्रीच्या बर्थडेचा व्हिडिओ बघत. रात्री पांडू तात्याचा बर्थडे केला, मस्त असा साजरी केला घरगुती आपला घरच्या घरी, आणि तोच व्हिडिओ बघत बसल्या ते दोघी जण. बघा इथं दिवाणवरती बघितलं का वरच्या रूममध्ये. आणि मी आता उरकले आणि मी चालले भाड्याच्या इकडं. खडी साखर सगळेजण खातोय बघा, आईला पण दिली, सासूबाईंना दिली, मी खाते, पांडू तात्या हे सगळ्यांनाच दिली आहे मी. आणि आता सध्या मी चालले पांडू तात्याकड. तर सागरची मम्मी आणि मी आम्ही दोघं जण चाललोय तात्याकडं. आईला म्हणलं चल, तर आई म्हणली तुम्हीच या जाऊन, इथं पिवड्या आहे, पूजा स्वयंपाक करते, तिला घ्यावं लागतं. तर चालतंय म्हणलं आम्ही येतो जाऊन. तर भावड्या यायला लागलाय आम्हाला घ्यायला, भावड्या येतोय न्यायला, चलत नाही जात भावड्याकड.
नक्की कुणाकडे चालली तू आता? काय म्हणले पण त्याकडे चालली?
पांडू तात्याकडे म्हणली सॉरी सॉरी, <laughs> माझी तात्याला सांगितलं मी भावड्याकडनं येते म्हणून. तुमचं दाजी सकाळीच गेल्या तर तिकडं चहा पाणी पिऊन, आणि मी उरकत होते आपल्या इकडे इथून तिथून इकडं तिकडं. तर बघितला व्हिडिओ कसं काय झाला त्या बड्डेचा?
हम्म. कोणचं? हा बघितला, चांगलं झालं.
चांगला झाला. सासूबाई नाचला नाहीत रात्री बड्डेत?
हा हा आपण नाचलोच नाही,
कोणच नाचलं नाही,
आ
कोणीच नाचलं नाही.
सासूबाई कुठं नाचल?
का नाहीत नाचलात मग?
मला तुम्ही नाही नाचलं तर आपण काय नाचा?
आम्ही कधी नाचते का?
पण गाणं लावाय काय जातं तुला मग?
गाणं लावायचं गाणं
गाणं लावलं होतं की बड्डेच्या टायमाला.
काही नाही लावलं, गाणं नाही लावलं
<laughs> कोणच नाही नाचलं, एन्जॉय म्हणजे जास्त केला नाही आपला, साधा सिंपल बर्थडे केला तात्याचा, तरी पण चांगला झाला, भारी वाटलं.
गाणं.
तर आता मी जाते भावड्याकडे. ह्या दोघी जण बसले तर इथं बघा पिवड्या झोपली या, कारण ह्यांचा ना सकाळपासून इथं ना कालवा चालू होता, त्याच्यामुळे पिवड्याला इथं खाली झोपवलं या. काही दिवाणगज भरलेला होता, आकाश स्वीटी ही सगळी इथंच होती. तर चला इकडं इथं ना पूजा चपात्या लाटून देते बघा, आणि इथं ना स्वीटी भाजते. पाठीमागं लय चमकतंय ग. हां दिसली दिसली. हां इथं ना स्वीटी बसून भाजते बघा, आणि पूजा इथं चपात्या लाटते. आणि इकडं आका आहे, तर आका आणि मी चाललोय आता भावड्याकड. तर चला बघू भावड्याकडे गेल्यावरती दाजींचं तिथं काय चाललंय, सकाळपासून जाऊन काय काय केलं काय नाही, त्यांच्या बहिणीने काय करून घातलं आणि काय नाही, आहे का नाही पूजा?
हा.
ह्या बहिणीने स्वयंपाक बनवून ठेवलाय. भाऊ कुठे गेलेत, भाऊ कुठे गेलेत, भाऊ बघ तुझं चहा प्यायलं की निघून गेलं, म्हणलं पण नाही तर मला पण माहिती नाही.
म्हणलं पण नाहीत काय, गपचिप गेलं.
मला माहिती होतं ना, कारण ना
फोन लावलेला तुम्ही?
हा हा लावला होता.
मी ना वरच्या रूम मध्ये होते ना, तेव्हा गॅलरीत ना मला दिसलं
भाऊला म्हणा सांगून जायचं.
होय.
गाडी बसून असं इकडे बघत होतं, घरात कोण आहे का मला बघायला नव्हतं कोणी, सगळी वर होती.
<laughs> सगळे आपापल्या नादात होती.
हा, मी गॅलरीत बघितलं.
तर चला असू दे, भावडे येतोय घ्यायला, आम्ही चाललो. हा जाऊ का?
हा.
येतो माघारी, उरकून बसा वर
हा.
हा?
कुठं जायचं?
जिंतीला.
त्यांनी काय म्हटलं?
नाही म्हणलं काय, मी तात्याकडे मागाशी गेलते, आता नाही गेली, आता डायरेक्ट आली, कारण ते बसलेत बोलत त्याच्यामुळं. जाऊ का?
त्यांनी जायचं म्हणलं का?
तर नाही चल बघू आल्यावरती. तर अगं हाय हे तर उरका, जेवण खावणं करून बसा, आमची वाट बघू नका असं म्हणते ग.
हा हा.
अहो मग
बर चल, मी इथे आल्यावर सांगते काय करायचं ते, नाहीतर आल्यावर खाते. तर चला इथं बघा, इथं आपा झोपले तर, आणि इकडे ह्या दोघांचं काय चाललंय. काय करते राधिका? राधिका आणि कृष्णा ना इथं मोबाईल बघत बसले. मोबाईल ठेवा ठेवा, मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे आपणचा. मी चालले, बाय बाय.
ते बी कंपनीत कामाला.
फायनली बघा आका आणि मी इथं ना शिटीन चौकापर्यंत आलोय चलत, पण बावड्या काय अजून आलेला दिसत नाही इथं. तर त्या दिवशी नाही का सासूबाई, आई आणि मी होतो, आता आका आणि मी आम्ही दोघीच इथं. तर चला बघू बावड्या येईन तेव्हा येईन तवर तर चलत राहतोय. चला, रस्त्यावर इतकी गर्दी नाही बरं का, हाय ती पण. वाव, शिटीन चौक क्रॉस करून आम्ही पुढं आलेलो आहे बघा. आणि बावड्याचा काय अजून तपास नाही, बघू कधी येतोय का, डायरेक्ट आम्हाला घरीच भेटतोय काय माहिती. होय आका,
काय माहिती आता काय करतोय.
<laughs> किती लांब आलोय आम्ही, काय माहिती कधी येतोय या.
आलं तर आलं, लय लांब आलंय.
पण आता चलून चलून असं म्हणजे काय वाटत नाही, कारण आहे ना ऊन नाही त्याच्यामुळं. त्या दिवशी इतकं ऊन होतं ना, घामाघूम झालतं, आम्ही नको वाटत होतं चलायला, माहितीये का. आज ऊन नाही त्याच्यामुळे काय वाटत नाही. तर चला बघू डायरेक्ट बावड्या आल्यावर दाखवते तुम्हाला का घरी जातोय काय माहिती. इथं ना बघा आंब इथं, इथं कलिंगड आहे, इथं पपई, तिकडं शेंगा इथं. आणि ही खायला बघून आका म्हणली थोडंसं लेकरांना खायला घेऊ म्हणून आका आता इथं घेते बघा आंबे. ही शेंगा पण चांगल्या वाटल्या म्हणून थोड्याशा शेंगा पण घेतल्यात बघा ह्या मामांकडनं खायला, म्हणजे विकत घेतल्यात बरं का पावशेर, तशा नाहीत. <laughs>
जेवायला ताट केलती प्रियंकाने.
कस काय आला? आम्ही घराजवळ आलो की आता.
ताट केलती, जेवाय बसलो आणि तुला कॉल केला, म्हणलं दाजी नंतर जेव.
हा हा हा
दाजी म्हणलं जाऊ दे येत्यान चलन, त्यांचा व्यायाम कधी व्हायचा मग तू बस.
हा होय. <laughs> अरे आम्ही हो की खायला गेला थांबलो नाही तर आता पतोर घरापतोर आलो असतो. हो तुला शेंगा घेतल्या भुईमुगाच्या खायला त्या मामांकडनं.
हं, बसा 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 बसा.
<laughs> बसा आला बघा आताशी बावड्या आला बघा.
मग आपलं वेळेत काम असतं,
घरापासून मी व्हिडिओ घेतलाय बावड्या निघालाय म्हणून.
वेळेत काम असतं मग.
<laughs> चला आता जातो घरी. इथं झोपून विचारता आल्या का म्हणून. होय व. हा बावड्या निघाला तर त्याला नको जाऊ म्हणलात.
राहू दे म्हणलं, येते चालत.
होय आमचा व्यायाम करायचा होता, व्यायाम कमी होतो काय?
हा.
हा शेंगा आणलेत खायला तुला. होय उठून बसा उठून बसा.
बसलो होतो.
हा काय झालं, का नाही येऊन दिलं आम्हाला? हा चौक क्रॉस करताना दोघीच इथं जावं कळत नाही.
बसलो होतो, जेवायला बसलो होतो आम्ही. अरे आम्ही जेवायला बसलो होतो.
मग म्हणायचं थांबा चलत नका येऊ, आम्ही येतो न्यायला, जेवण झाल्या.
तू तू मला म्हणली ना फोन करते, मला म्हणली
हा मग केलता ना फोन, सांगितलं होतं ना बावड्याला. बावड्या निघाला होता हाय का ना प्रियंका? तुम्हीच नाही ना येऊन दिलं.
मी ते चालत योगा.
हा दाजींनी नाही येऊन दिलं बावड्या. बावड्याने सांगितलं ना मला.
बायकोची तब्येत माया आली म्हणलं तर तिची थोडी व्यायाम होती तिचा.
हा होय, म्हणजे माझी तब्येत झाली.
हा,
होय, माझी तब्येत झाली या.
ती जरा थोडी कमी होती म्हणलं, परत चार चौघात गोड दिसा नाही, परत तुलाच खर्च या.
होय, अयो
ए बाई, ये काय की
होय. फायनली आता इथं भावड्यापाशी आले बघा. भावड्या आम्हाला घेऊन आला आणि आता ना प्रियंकाने चहा आणलाय मस्त असा करून बघा. इकडं ना आता बसली आणि इथं भावड्या आहे. तर भावड्या काय म्हणतो मग, कधी निघाला होता तो आम्हाला घ्यायला?
मी लय ह्यांनी लय उशीर केला मित्रांनो, अशी वेळेला येत नाही ते.
दोन दिवस झाले आले. <laughs> उशीर केला?
मग
कशाला उशीर केला यायला?
यायला मग
होय. आणि निघालो तेव्हा तुला फोन केला, राधिका माग लागली. तिला म्हणलं बाबू आम्ही चलत चाललोय, पप्पा आल्यावर ये म्हणलं.
मला समजायचं मन सांभाळायला लागतं. इकडं दाजी थांब म्हणलं, तो पण लाईट हे बंद कर ग.
मग दाजींचं ऐकलं तू?
काय सारखं हाय पदर खाल्लं
दाजींचं ऐकलं ना?
हा,
म्हणतात.
दाजीचं ऐकलं, परत त्याला दाजी जेवाय बसलो होतं, दाजीचं बरोबर जेवण महत्वाचं आहे ना.
<laughs>
तर दाजीचं माहित आहे ना,
दाजी महत्वाचं, बहिणीचं काय नसतं काय.
दाजीचं माया मेवण्याशिवाय घास नरड्याखाली जात नाही.
होय.
चला आता चाललो मी साखळी मोडायला.
काय काय म्हणतात, साखळी मोडतो, साखळी मोडून काय करतो?
वीस हजाराची गरज आहे पण ती पन्नास देत आहे ह्याच्यावर, काय करू मी?
होय.
वीस
स्वतःचा तोटा कशाला करून
मी तोटा कशाला करून घेऊ सांग बरं. ती म्हणते पन्नास घ्यायचं असलं घ्या ह्याच्यावर. मी म्हणलं वीस देतो का? ती मला जमत नाही म्हणला.
जमत नाही.
नाही तर नाही, येडा का दिवसा उल्लू बनवतोय मला.
अरे हा दिवसा उरलं काही झालं. ती एक मी काय ऐकलं बघ, रील्स ऐकली ती नाही का म्हणतो दोन डझन म्हणजे किती रुपयाची, म्हणजे काहीतरी रुपयाची चोवीस केळे येतात एवढ्या रुपयाची. तर दोन डझन केळे किती रुपयाची येतात? ती हिशोब हा चाळीस रुपयाची, चाळीस रुपयाची चोवीस केळे येतात बरं का. तर दोन डझन केळे किती रुपयाची येतात? चाळीस रुपयाचीच येतात का नाही?
मग काय
हा दोन डझन मध्ये चोवीसच बसतात ना, बारा दोन्ही चोवीस.
हे ती काय प्रियंका होय तेव्हा, ती काय प्रियंका होय तेव्हा.
हा आलंच बाबा प्रियंकाकड नाही, बारा दोन चोवीस.
अय सांग, जर च्या पन्नास रुपयाला दोन डझन केळं आली तर चोवीस केळं कितीची होय का? अगो बाय,
नाही तसं नाही, असं त्यांनी सांगितलं चोवीस केळ चाळीस रुपयाची तर दोन डझन किती रुपयाची हे हिशोब करतात. मग डबल सांगतात ऐंशी, कोण म्हणतं शंभर, नाही नाही ऐंशी, कोण म्हणतं शंभर. अरे पण चोवीस तर दोन दोनच डझन येतोय ना, तिथं चाळीसच लागते ना.
ते कसं झालं, ते म्हणली मी भारतात राहते, तू कुठं राहतो? मग ते विचार करत बसले आईला
ते भारतात आहे मग मी कुठे आहे? तसं तुझ्या याचं झालं नाही.
कसं.
वीस हजार नाहीत पाहिजे आपले, वीस हजार रुपये पाहिजेत, पन्नास हजार नको. फायदा कुठे या पन्नास हजारात आहे, पण नाही वीस हजारच पाहिजे.
पण मला गरज इच्छी ना, मी कशाला जास्त घेऊ अंगावर कर्ज करू. ती म्हणतंय मोडायचीच होती, ती म्हणते पन्नास देतो. म्हणलं वीस देत असला तर मोडू, नाही तर नाही. असं येड्यात काढायचं नाही म्हणलं एकटा बघून दिवसात, ते पण माणसं गोळा करीन म्हणलं लगेच वरडून.
ती म्हणला निघा तुम्ही.
नाही, ते मला ते जोक आठवला.
बारामतीचं शुद्ध चोवीस कॅरेट सोनं आहे आणि ती म्हणतोय माणसं हा आणि माणसं गोळा केल्याशिवाय
चंदू चंदू काका शराबचा.
ऐ का अगं थोडंच आहे की.
कुठं त्याला कुठं कळतंय तेव्हा सोमा म्हणजे काय.
ओकेडी माझा प्याला गज भरला. प्रियंका इतका चहा नको.
जीव आहे तुझ्या धर. तसंच असतं.
हा, आण प्याला, चल कप नाही तर प्याला आण. लय झालाय. तर चला असू द्या. भावड्या ती वीस आणि पन्नास म्हणला ना, त्याच्यावरनं मला ती आठवलं मी बघितलेलं. किती बुद्धी किती डोकं चलते ती बघण्यासाठी त्यांनी विचारलं होतं, तर त्यांनी तसं सांगितलं. तुम्ही बघितले असली तर नक्की सांगा कमेंट करून, खरंय का खोटं आहे ती.
हम्म, खरंय.
हम्म? तर चला असू द्या, आता आलोय भावड्यापाशी.
झालंय तीन मिनिटं कंप्लीट.
तर गप्पा गोष्टी मारतो, थोडा वेळ बसतो, जेवण खावणं करतो. बघू आजचा मुक्काम भावड्यापाशी होतोय का जिंतीला होतोय सांगता येत नाही नक्की.
बरं मासं घेऊन येतो मी.
आता सध्या तर आहे भावड्यापाशी, मासं बिसं काय सुद्धा नको आहे, आपलं जेवण तसंच बरं या.
नाही ते भाकरी लागल्यात कराय.
तर प्रियंका इकडे, प्रियंकाचं तुझं काय मग?
मासं आलो घेऊन दोन किलो मस्त पैकी.
हा काय नाही,
काय
धरा खा.
निवांत
धर चहा पे,
धर खा.
आता बसा तुम्ही, हातरून फितरून टाका येतात पडा.
धर.
एवढं मोठं काय जेवाय जेवायचं जेवायचं
हा नको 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 नको, लय झालं लय झालं, मग मी जेवण नाही करायची, नको.
चहा लय झालाय सकाळपासून नुसतं.
तर चला असू द्या, करते व्हिडिओला इथं चेंड आता आहे भावड्यापाशी. तर बघू पुढं काय होतंय ते पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते.
मासं आणतात की भाकरी बरोबर आणू दे की भाऊला
बाय. नको मासं नको,
नाही आणायचं आता.
आवडतात.
बरं तुमच्या मनाने काय करायचं ते करा. दाजी काय म्हणतात ती. मी व्हिडिओ व्हिडिओला इथे एंड करते.
पण माझं काम झालंय, मी लवकर कपडे धुवून टाकले
Bye bye.
बरं आणून मासं घेऊन.
स्वयंपाक.